हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आजची रेसिपी आपली एकदम भन्नाट रेसिपी आहे, थोडी युनिक रेसिपी आहे. तर तोच तो चिवडा जर खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या फ्लेवरचा चिवडा एकदा तुम्ही करून बघा, रेसिपी एकदा करून बघा, मस्त होते, करायलाही सोपी, मुलांनाही खूप आवडेल अशी रेसिपी आहे. आणि आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर हा एक बाउल एवढे चिरमुरे घेतलेत मी आणि थोडेसे शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची, हळद, कोथिंबीर आणि पुदिना, आमचूर पावडर आणि जिरा पावडर हे त्याला लागणार एवढं साहित्य आहे. तर एक बाउल एवढे चिरमुरे आहेत, त्याच्यानुसार मी साहित्य घेतले त्याचं. तर तुम्हाला तुमची क्वांटिटी कशी असेल त्याच्यानुसार ते साहित्य कमी जास्त तुम्ही करू शकता. तर स्नॅक्स टायमासाठी मुलांनाही तुम्ही टिफिनला देऊ शकता असा अशी रेसिपी आहे ही. म्हणजे असा चिवडा आहे, खूप छान लागतो खायला, नक्की ट्राय करून बघा. तर दोन मिनटं एवढं आपल्याला हे चिरमुरे चांगले भाजून घ्यायचे आहेत. चिरमुरे तुम्ही कुठलेही घेऊ शकता, जाडेही ह्याच्यापेक्षा असतात तेही घेऊ शकता. आता हे मीडियम साईजचे चिरमुरे आहेत ते घेतलेत मी. तर दोन मिनटं एकदम क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे चिरमुरे आपल्याला ते. तर पटकन होते. हा चिवडा तुम्हाला स्टोअर करून जरी ठेवायचा नसेल, पटकन खायला करायचा असेल तर एकदम पटकन होते. स्टोअर नाही करून ठेवला तरी चालतो, स्टोअर केला तरी चालतो. तर चिरमुरे दोन मिनटं एवढे चांगले क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे भाजायचे. शेंग तेल टाकताना शेंगदाण्याला जेवढं तेल लागेल तेवढंच तेल वापरायचं, तेल जास्त वापरायचं नाही आपल्याला.
Inside, so let's open it up, and we have a pile of energy.
शेंगदाणे मस्त खरपूस लाल होईपर्यंत भाजायचे. शेंगदाणे भाजायला थोडा टाईम लागतो.
We opened Ancient Origins yesterday, and uh,
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही थोडे खोबऱ्याचे काप आणि काजू जरी घातले ना, जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता.
Why are there cartoons all up in my space right now?
आता उद्याच गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, अनंत चतुर्थी आहे आणि सगळ्यांना गोड खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा हा चिवडा.
लहान मुलांना तर खूप आवडेल अशी असा चिवडा आहे हा. आमच्या घरी तर स्नॅक्स टायमाला खूप आवडतो. गरम गरम खायला एकदम मस्त लागतो. आणि ह्याची तुम्ही भेळ करून जरी खाल्ली तरी मस्त लागते एकदम. नंतर त्याच्यामध्येच थोडंसं तेल टाकलं मी, एक चमचा एवढं. आणि मिरची, आता ही हिरवी मिरची घेतली मी, ती एकदम तिखटवाली असते ती आहे हिरवी मिरची. कढीपत्ता, पुदिना आणि कोथिंबीर हे सगळं एकत्र भाजायचे आपल्याला. आणि कोथिंबीर घेताना पूर्ण ते त्याच्या दांड्यासकटच घ्यायची, कारण त्याचा फ्लेवर आणि पुदिन्याचा फ्लेवर एकदम मस्त लागतो चिवडा, फ्लेवर पण छान येतो. तर मस्त हे भाजून घ्यायचं आणि मग नंतर ह्याची आपल्याला पेस्ट एक दोन मिनटं एवढं भाजून घ्यायचं ते, आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आणि परत एक थोडंसं तेल टाकायचं, एक चमचाभर एवढं. आणि पेस्ट त्याच्यात टाकायची आणि मस्त चांगलं भाजून घ्यायचं ते. रेसिपी करायला पण एकदम सोपी आहे आणि खायला पण एकदम मस्त छान भन्नाट लागते, चटपटीत एकदम. तोंडाला जर चव नसेल आपल्या, अगदीच काय खाऊ वाटत नसेल तर हे असा चिवडा एकदा करून बघा. तर दोन मिनटं एवढं असं चांगलं भाजून घ्यायचं. जसं आपण नॉर्मली दुसरा चिवडा बनवतो, जो घरात आपण बनवतो तशा तीच तीच पद्धत आहे, फक्त आपला फ्लेवर चेंज आहे. एक दोन मिनटं एवढं मस्त भाजायचं. हळद घालायची, तर जिरा पावडर थोडीशी टाकली. अख्खे जिरे जरी तुम्ही वाटून घातले तरी चालतील.
आमचूर पावडर टाकायची. आमचूर पावडर थोडीशी थोडीशीच टाकायची, जास्त नाही टाकायची. आता तुमची चिरमुऱ्यांची कशी क्वांटिटी आहे त्याच्यानुसार टाकायचं. थोडीशी साखर टाकली मी, साखरेने अजूनच छान चव येते चिरमुऱ्याला. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. तुमच्याकडे काळं मीठ असेल ते काळं मीठही तुम्ही वापरू शकता. आता माझ्याकडचं संपलेलं त्याच्यामुळे मी हे सफेद रोजच्या वापराचंच मीठ टाकलं आहे. एक दोन मिनटं चांगला तो मसाला परतून घ्यायचा आपल्याला. आणि ते चिरमुरे आणि शेंगदाणे एकत्र मिक्स केलेत मी, ते टाकून द्यायचे त्याच्यामध्येच. मस्त एक दोन मिनटं असं परतून घ्यायचं. गॅस चालूच ठेवायचा, एकदम बारीक गॅसच्या फ्लेमवर हे मस्त चांगलं भाजायचं. तो मसाला सगळ्या चिरमुऱ्यांना लागला पाहिजे. कलर किती छान आला आहे बघा. आणि थोडी बारीक शेव टाकली तर तुम्हाला शेव पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर शेव घाला, पण शेवनी अजूनच छान चिवडा लागतो. एक दोन मिनटं एवढं मस्त ते भाजून घ्यायचं चांगलं, एकजीव होईपर्यंत मसाला लागला पाहिजे चिवड्या सगळ्या चिरमुऱ्यांना. तर हा तोंडाची चव एकदम छान चांगली वाढवेल असा पुदिना फ्लेवरचा चिवडा आपला तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर आपल्या नवीन असतील, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून पण तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत जाऊ आपण अशाच नवनवीन सोप्या सोप्या रेसिपीजमध्ये. तर धन्यवाद. बाय. गणपती बाप्पा मोरया.